मौन. एकटा मी माझ्यासी एकांती मौन धरिले, उमटल्या शब्दखुणांना निःशब्द पाहिले. तरंग होते भावनांचे चित्त कुपीत नाहिले, नाद हळूच उमटला गीत स्तब्ध गाईले. आकाश मुक्त दिशा फाकवुनी राहिले, शब्द त्यात वाऱ्यावरती हळूच स्वार जाहले. स्वरकंपात कर्णकंप अंतरंगी उकलले, स्मित लहर वदनावर वेदनेस विसरले. जगात मी एकटा प्रवास हा एकट्याचा, शरीर मी पांघरले पुढे मार्ग काट्यांचा. पसारा प्रेमाचा भार भरल्या पेट्यांचा, एकला मार्गस्थ मी काळ तो कसोट्यांचा. श्वास तो चालवी जगण्यास या शरीरा, अंतराशी भिडून देई जगण्याचा वारा. प्रकटे अनुभूती कोसळे पाऊस अन गारा, प्रवास तो अगम्य असे हा सृष्टीचा निवारा.